वेतवडे पैकी खामणेवाडी येथील प्राथमिक शाळेत पाणी घुसून स्वच्छतागृह व संरक्षक भिंत ढासळली. स्लॅबला गळती, मुलांच्या शिक्षणाची समस्या ऐरणीवर, इमारत धोकादायक स्थितीत. पन्हाळा तालुक्यातील वेतवडे पैकी खामणेवाडी येथील कै बाबू गोपाळा दळवी विद्यामंदिर शाळेत गटारीची व्यवस्था नसल्याने पाणी घुसून संरक्षक भिंत व स्वच्छतागृह ढासळले आहे आणि इमारतीच्या स्लॅबला गळती लागल्याने वर्ग खोल्या भिजून पाणी साचले आहे. तसेच या शाळेच्या इमारतीची अवस्था धोकादायक स्थितीत असून मुलांच्या जीवाला धोका असल्याने त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न ऐरणीवर असून पालकाकडून जिल्हा परिषद, शालेय प्रशासन व लोकप्रतिनिधींविषयी तीव्र संताप व्यक्त होत आहे. वेतवडेपैकी खामणेवाडी येथील इयत्ता पहिली ते चौथी प्राथमिक शाळा गेली अनेक वर्षापासून विविध समस्यांच्या गर्तेत सापडलेली आहे. त्यामध्ये संरक्षक भिंत, स्वच्छतागृह, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, किचन शेड, क्रीडांगणाचा अभाव, शाळेच्या सभोवती वाढलेली अवास्तव झुडपे यासारख्या समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यामुळे येथील मुलांना शिक्षण घेताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी येथील पालकांनी शाळेसमोर गटारीचे काम करून देण्यासाठी वेळोवेळी निवेदने व अर्ज देऊनही स्थानिक प्रशासनाने दखल घेतली नाही असा आरोप करण्यात येत आहे. तसेच पंचायत समिती पन्हाळा व जिल्हा परिषद शिक्षण विभागानेही या शाळेच्या विविध समस्यांकडे पाठ फिरवले असून पालकाकडून तीव्र संताप व्यक्त होत आहे. सध्या या इमारतीला गळती लागली असून येथे पावसाचे पाणी शिरून स्वच्छतागृह व संरक्षक भिंत ढासळले असून शालेय आवारात गुडघाभर चिखल साचलेला आहे. किचन शेडची अवस्था तर अत्यंत भयंकर असून संपूर्ण इमारत व शालेय परिसर भयानक अवस्थेत आहे. एकीकडे शासन आपल्या मुलांना जिल्हा परिषद शाळेतच शिक्षणासाठी पाठवा म्हणून सतत ढोल बडवीत असते, पण खामणेवाडी येथील या शाळेची अवस्था बघता जिल्हा परिषद कोल्हापूर शिक्षण विभागाचा सावळा गोंधळ लक्षात येतो. त्यामुळे खामणेवाडीतील पालकांसमोर यापुढे आपली मुले शाळेत पाठवायची की नाही असा प्रश्न उभा असून शालेय प्रशासनाच्या कारभारावर तीव्र नाराजी पसरली आहे. त्यामुळे स्थानिक प्रतिनिधी व लोकप्रतिनिधींनी तरी याकडे लक्ष घालून शाळा सुव्यवस्थित करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. ग्रामपंचायत प्रशासनाशी संपर्क साधला असता त्यांनी शाळेच्या इमारतीसाठी व इतर सुविधांसाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. यावेळी सरपंच रेखा अनिल पोवार, सदस्य उदय पाटील यासह नागरिक उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी खामणेवाडीहून अनिल सुतार.
खामणेवाडीतले ग्रामस्थ. सर, आज आपल्या इथं शाळेमध्ये संरक्षण भिंत रात्री मोठ्या पावसामुळे संरक्षण भिंत पडली. आज आपल्या शाळेमध्ये गळती पण चालू आहे जोरदार.
आणि आज हे वरचं जे पाणी आलेलं आहे ते पाण्यामुळं पूर्ण शाळेमध्ये भराव आता साठून आतमध्ये शाळेमध्ये पाणी शिरलंय आणि आज आपलं साहित्य वगैरे सगळं पाण्यामध्ये गेलं आणि आज पाणी भरपूर होतं यामध्ये. आज आपले संडास पाठीमागून संडास होते, लहान मुलांसाठी संडास होतं, तर ते संडास पडले. आज तिथं मुलांना आपले एवढी अडचण झालेली आहे. आज मुलांची शाळा भरवायची ज्या ठिकाणी जी अडचण झालेली आहे आज ह्या आपल्या इथं सर्वांनी, कारण आता पोरांना बसायसाठी जागा नाही आहे. ह्या आता कुठेतरी एक सार्वजनिक ठिकाणी तर बसवून आम्हाला मुलांची आता शाळा पूर्ववत सुरू करायला लागेल. आपण ही शाळेची कंडिशन हे सरकारनं यांनी सर्व बघून ही पूर्ण भिंत कोसळते, म्हणजे पाठीमागे भिंत कोसळली तशीच आतमध्ये आणि पूर्ण इथं आता बाथरूमला जायला इथं जागा नाही, इथं गाळ साचलेला आहे. त्या गाळामध्ये आता गोटा एवढ्या गाळातून लोकांना तिथं मुलांना जावं लागेल. तर ही पोरांना तरतूद करून लवकरात लवकर हे ते सर्वांनी इथं मदत करून आणि हे पूर्ण काम पूर्ववत करावं, हीच आमची अपेक्षा, ग्रामस्थ म्हणून ही अपेक्षा आहे.
शासनानं याचा लवकर पुरावा करावा. मुलं बसण्याजोगं शाळा नाही. मुलं आता पाण्याखाली आमची आहेत, ते सगळा करतोय, मुलांनी बसायला जागा नाही.
शाळेला, खामणेवाडी शाळेला सकाळी समजल्याबरोबर सकाळी मी भेट दिली. शाळेचं बघितलं तर अतिवृष्टी रात्री अचानक झाल्यामुळं पाठीमागं संरक्षण भिंत आणि शौचालय आणि काही शाळेचा पूर्ण निम्मा भाग असा पाण्याखाली गेला आणि अतिशय गंभीर अशी मुलांना न बसण्यासारखी परिस्थिती आहे. तरी शासन दरबारी आम्ही त्याचा ग्रामपंचायतीला पाठपुरावा करून, त्याचा पाठपुरावा करून आम्ही तिथं जास्तीत जास्त लक्ष घालू एवढं मी इच्छितो. धन्यवाद.